नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारे Veg Mayonnaise. आता आपल्याला मार्केटमधून मेयोनीज आणायची गरज नाही, आपण घरच्या घरी फक्त दोन मिनिटात तयार होणारी मेयोनीज कशी बनवणार आहोत ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्ही हे मेयोनीज दहा दिवसासाठी स्टोअर पण करू शकतात आणि त्याला पिझ्झा, बर्गर किंवा सँडविच सोबत खाऊ शकतात. लहान मुलांचे फेवरेट असते मेयोनीज, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Veg Mayonnaise बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी वन फोर्थ कप थंड दूध घेतलेलं आहे. इथे दूध आपल्याला गरम न करता यूज करायचं आहे. इथे डायरेक्ट फ्रीझरमधलं दूध मी मेयोनीज बनवण्यासाठी घेणार आहे. त्यासोबतच अर्धा कप ऑइल. इथे आपल्याला एकच रेशो लक्षात ठेवायचा आहे, जेवढं दूध आहे त्याचं दुप्पट आपल्याला ऑइल लागणार आहे. त्यासोबतच अर्धा चम्मच साखर, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच विनेगर. आता आपण मेयोनीज बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये दूध ॲड करून घेऊया. त्यासोबत साखर पण ॲड करून घ्यायची. त्यानंतर विनेगर. विनेगर ॲड केल्यामुळं दूध लवकर फाटते आणि साखर ॲड केल्यामुळं इथे मेयोनीजची टेस्ट बॅलन्स होते, कारण की विनेगरमध्ये आंबटपणा असतो, तर इथे साखर यूज केल्यामुळं मेयोनीज आपलं स्वीट होतं तयार. त्यासोबतच मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदा हे सर्व साहित्य अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी थोडंसं ऑइल टाकणार आहे. आपल्याला वन टाइम ऑइल ॲड नाही करायचं, थोडं थोडं करूनच आपण ऑइल ॲड करणार आहोत. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. ते कसं फिरवायचं मी तुम्हाला दाखवते पुढे. आता आपण हे दुधाचं मिश्रण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. ते फिरवताना एकच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला वन टाइममध्ये फास्ट मिक्सर नाही फिरवायचं. काही सेकंदासाठी ऑन करायचं, त्यानंतर ऑफ करायचं, काही सेकंदासाठी ऑन करायचं, काही ऑफ करायचं. अशा प्रकारे आपण मेयोनीज तयार करून घेणार आहोत. हे बघा, मी लगेच बंद केलेलं आहे मिक्सर. तुम्ही बघू शकता दुधाचं टेक्स्चर कसं झालेलं आहे. इथे दूध आपलं फाटायला सुरुवात झाली. आता यामध्ये अजून थोडंसं ऑइल ॲड करायचं. पुन्हा मिक्सर चालू करायचं आणि लगेच बंद करायचं. आता पुन्हा यामध्ये ऑइल टाकूया. असं करून करून आपल्याला मेयोनीज तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या दुधाला आता छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे.
आता पुन्हा यामध्ये ऑइल ॲड करायचं. आता तुम्ही बघू शकता आपलं मेयोनीज हळूहळू सुरुवात झालेली आहे तयार व्हायला. हे बघा, टेक्स्चर तुम्ही बघू शकता क्रीमी झालेलं आहे दुधाचं. आता यामध्ये अजून थोडंसं ऑइल ॲड करूया आणि पुन्हा मिक्सर चालू करायचं. हे बघा, आपल्या मिश्रणाला छान अजून थिकनेस आलेली आहे. आता यामध्ये अजून ऑइल ॲड करूया. आपण जसं जसं दुधामध्ये ऑइल ॲड करतो तसं तसं मिश्रणाला घट्टपणा येतो. तुम्ही बघू शकता आपलं मेयोनीज ऑलमोस्ट तयार होत आलेलं आहे. आता राहिलेलं ऑइल थोडं थोडं करून पुन्हा ॲड करून घ्यायचं. हे बघा, आपलं क्रीम सारखं मेयोनीज तयार झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं मेयोनीज पूर्णपणे तयार झालेलं आहे. तुम्ही मेयोनीजचं टेक्स्चर बघू शकता, किती घट्ट क्रीम सारखं झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही हे मेयोनीज असंच प्लेन पण खाऊ शकता पिझ्झा बर्गर सोबत, किंवा याला अजून चटपटीत करण्यासाठी यामध्ये चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो किंवा ब्लॅक पेपर पावडर ॲड करू शकता, त्याने अजून जास्त टेस्ट वाढू शकते याची.
मस्तपैकी Veg Mayonnaise तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.